आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार एकतीसवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. देवाचे निर्माले कोण शिवे हाती, संकल्पाशी होती विकल्पते, वाहिला देह हे देवा एकसरे, होईल ते बरे तेने द्वारे, होता भार त्याची निरावली खंती, तेथे आता रीती साठवण, तुका म्हणे इच्छे पाबविले कष्ट, मनोहने नष्ट दुरावले, वाहिला देह हे देवा एकसरे, होईल ते बरे तेने द्वारे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, देवाचे निर्माले कोण शिवे हाती, संकल्पासी होती विकल्पते. कारण आज मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण एकाना एकूण एकाला तिळगुळ देतो आणि गोड गोड बोलतो. माझी एक कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांच्या चरणी, तिळगुळ द्या, गोड गोड बोला तुमच्या जीवनामध्ये. मात्र तुमची डोळ्याची भाषा, हृदयाची भाषा आणि मुखाची एक भाषेनं बोला. कारण डोळ्याची भाषा वेगळी असेल, हृदयाची भाषा वेगळी असेल आणि तोंडाची भाषा वेगळी असेल आणि तुम्ही त्या समोरच्याला तिळगुळ देत असताल, कडकडून भेटत असताल, गोड गोड तुमच्या जीवनामध्ये बोलत असताल आणि ही तिन्ही भाषेमध्ये जर तुमच्या जीवनामध्ये फरक असेल तर असं तिळगुळ देण्याला, असलं प्रेम दाखविण्याला तुमच्या जीवनामध्ये काहीच उपयोग नाही. कारण माझ्या जीवनातले अनेक अनुभव आहेत. मला आठ दहा दिवसापुरचा पूर्वीचाच अनुभव आहे. एक नितांत प्रेम करणारे माझ्या मित्र माझ्यावर, पण आज तो त्याची डोळ्याची भाषा एवढी निर्गुण होती बघत असताना, हृदयाची भाषा निर्गुण होती आणि तोंडानं मात्र गोड बोलत होता. वाईट वाटलं मनाला, पण मी काही एक शब्द माझ्या जीवनामध्ये बोललो नाही. म्हणून असं करू नका. समोरच्याला कळतं तुमची डोळ्याची भाषा का आहे, हृदयाची भाषा का आहे, तुमची मुखाची भाषा का आहे. त्यानं उत्तर जरी नाही दिलं तर असलं प्रेम, असले तिळगुळ तुमच्या जीवनामध्ये वाटून हे गोड गोड तुमचा जीव झाला गोड गोड होणार नाही. कारण आपण जे मागचा अभंग म्हटलं ना जगद्गुरु तुकोबारायचा, कारण जीव झाला गोड, गोड करायचे आपल्या जीवाला. कारण तर आपल्या जीवनामध्ये ही भाषा एक असली पाहिजे.
आता महाराज या अभंगामधून काय सांगतात ते पाहण्याचा प्रयत्न करू. देवाचे निर्माले कोण शिवे हाती, संकल्पाशी होती विकल्प ते. निर्माले, आता निर्माले म्हणजे आपण जे देवाला वस्तू वाहतो, उदाहरणार्थ आपण फूल वाहतो देवाला, बेल फूल वाहतो, हार वाहतो, अक्षदा, शमी, दुर्वा किंवा फळं वाहतो, कोणी कपडे वाहतं, कोणी दागिने वाहतं, अनेक प्रकारचं आपण देवाला वाहतो, फुल वाहतो. आता हे वाहत असताना संकल्पच असतो आपला तो देवाला वाहण्याचा. मग संकल्प एकदा केल्यानंतर त्या संकल्प केलेलं जे आपण देवाला वाहिलेलं आहे ते परत आपल्या घरामध्ये कधीच आणू नये, किंवा ते जे संकल्प केलेलं दान आहे तुमच्या जीवनामध्ये त्याच्यावर तुमचं थोडंसुद्धा मन जाऊ नये, मन त्याच्यावर थोडंही, कारण ते दान दिले, एकदा दिलेलं दान त्याच्यावर संकल्पावर आपलं मन जाणं म्हणजे आपल्या जीवनामध्ये ते विकल्प होतं. विकल्प म्हणजे आपल्या जीवनामध्ये पाप होतं. दुसरी गोष्ट, हे आपण देवाला बेल फूल, तुळशीची माळ हे जे वाहतो ना, दुसऱ्या दिवशी ते काय होतं, ते सुकतं, शिळं होतं. तर ते काय केलं पाहिजे, ते पहा वाहत्या पाण्यामध्ये सोडलं पाहिजे. नाहीतर ते वाहत्या पाण्यामध्ये जर नाही सोडलं, ते पाय तुडवणीमध्ये जर आलं तर त्याचं तुमच्या जीवनामध्ये काय होतं, विकल्प होतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये म्हणतो आपण देवदेव करायला गेलो, देवदेव करायला जात नाही, अधर्म होतं, पाप कर्म होतं. पुण्य करायला जाता तुमच्या जीवनामध्ये पाप कर्म घडतं. म्हणून कोणतंही कर्म करीत असताना ते त्याचं शास्त्र आपल्या जीवनामध्ये आपल्याला माहीत पाहिजे, किंवा संतांनी नेमकं काय सांगितलंय. किंवा आपण आता उदाहरणार्थ काही लोक त्यांच्या जीवनामध्ये महाराजाला हार घातला, आता त्या महाराजाला घातलेला हार किंवा देवाला घातलेला हार ते चक्क आपल्या गळ्यामध्ये घालतात. नाही नाही, आपली ती योग्यता नाही ते हार घालण्याची, पण ते देवाला घातलेला आहे, देवाला संकल्प केलेला आहे. मग जे संकल्प केलेला आहे देवाला, ते तुमचा त्याच्यावर हक्कच नाही. ते देवानं तुम्हाला सांगितलं का हार घाला म्हणून, त्या महाराजाला तर आज्ञा दिली का बाबा त्याच्या गळ्यात हार घाला म्हणून. हे जी ही आपण जे करतो हे विकल्प होतं. म्हणून जे संकल्पाशी होते विकल्प ते, म्हणून आपण संकल्प जे केलेला आहे त्याच्याबद्दल परत त्याला स्पर्श करू नये असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, वाहिले देह हे देवा एकसरे, होईल ते बरे तेने द्वारे. आता काही जण देवाला देह वाहतात, वाहतात बरेच जण आहेत, किंवा जे संन्यासी लोक आहेत त्यांनी देवाला देहच वाहिलेला आहे.
मग ते काय करतात, मग ह्या मठामध्ये नाही ते रात काही फिरत राहतात, काही हिमालयामध्ये जातात, कोणी काही एखाद्या मठामध्ये जाऊन मठापती होतो त्याच्या जीवनामध्ये. आता ज जनी वाहिला देह हे देवा एक सरे, जन देवाला देह वाहिलेला आहे. आता जो देवाला देह वाहिल्यानंतर त्या देहावर त्याचा हक्क आहे का, देहावर त्याचं ममत्व आहे का? अजिबात राहत नाही, कारण ठेवताही येणार नाही. एकदा तुम्ही संकल्प केला, ती वस्तू देऊन टाकली, देऊन टाकल्यानंतर त्या देहावर तुमचा कसलाच अधिकार नाही, त्या देहावर तुमचं कसलंच ममत्व चालणार नाही. मला सांगतात वाहिला देह हे देवा एक सरी. या जगामध्ये देवाला देह वाहणारे लोक भरपूर आहेत, भरपूर जण. उदाहरणार्थ आमच्यासारखं परमार्थामध्ये आम्ही म्हणतो आम्ही आता देवासाठी सर्व करायला हवं. आम्ही कीर्तन रात्र दिवस आमच्या जीवनामध्ये लोकाला ज्ञान सांगायलो. हे आकारण दुपारा कीर्तन, संध्याकाळी कीर्तन, भागवत कथा रात दिवस हे आमच्या जीवनामध्ये चालू आहे. मग आम्ही जर देवाला देह व्हायला तर देहाचे मालक आम्ही नाहो, कारण देहाचा मालक कोण झाला, तो देव मालक झाला. आता देव मालक झाल्यानंतर आपण काय त्या देहाला दुःख होत असेल, देहाला सुख होत असेल, किंवा देहाला नटवायचं, देहावर दागिने घालायचे, चांगले कपडे घालायचे, अत्तराचा स्प्रे मारायचा, काय अधिकार आहे का आपल्याला? याचा कसलाच अधिकार आपल्या जीवनामध्ये नाही. एकदा जी दान केलेली वस्तू आहे, कारण त्या ज्या व्यक्तीला दान, भगवंताला दान केली तुमच्या जीवनामध्ये, आणि तुम्ही भगवंताला दान केलेल्या वस्तूला नंतर तुमच्या जीवनामध्ये नटविता नाही, लाखो रुपये तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घेता, मा महाराज म्हणून घेता, मोठं म्हणून घेता, मोठा कथाकार म्हणून घेता. एकदा जर देह तुम्ही देवाला अर्पण केलाय, तुम्ही त्याचे मालकच नाहीत. त्या मालकाच्या परमिशनशिवाय तुम्हाला उठताही येत नाही आणि बसताही येत नाही. देवानं जी, कारण दास दास्यत्व तर एवढी सोपी गोष्ट नाही दास होणं, म्हणून देवाला देह व्हायचा आहे, विचारपूर्वक व्हावा. वाहिल्यानंतर कसलाच अधिकार नाही. जेव म्हणलं तरच जेवावं लागेल, झोप म्हणलं तरच झोपावं लागेल, उठ म्हणलं तरच उठावं लागेल. उदाहरणार्थ, कारण एखादा नोकर त्याच्या जीवनामध्ये नोकरी करतो मालकाच्यामध्ये, त्या मालकानं इळभर काम सांगितलं आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर त्याला भूक लागलेली आहे, इळभर जेवला नाही तरी मालक सांगतो की ती फलाण्या शेतामधली पाईपलाईन निघाली आहे, गपचीप जातो तो नोकर. जर नोकर गर गपचीप जात असेल, तुम्ही तर देह देवाला अर्पण केला आणि देहा देवाला अर्पण करून त्या देहावरलं जर तुमचं ममत्व जात नसेल, देहावर तुमचाच अधिकार तुमच्या जीवनामध्ये तुम्ही गाजवीत असाल तर काय होईल? ते विकल्प म्हणजे तुमच्या जीवनामध्ये धर्म होईल का? अधर्मच होईल. होईल ते बरे तेने द्वारे. कारण आपल्या जीवनामध्ये काय होणार आहे? देहाला देह, आपण देवाला देह अर्पण केला आहे, फक्त मग तुमचा हा जो देह आहे मो पोकळ साठा राहिलेला आहे. कारण तुम्ही ते देव सांगेल ते त्या देहाला दुःख झालं तरी ती देव जबाबदारी त्याची घेतलेली आहे, दिलेला आहे त्याला. पर दुसरी गोष्ट, देवानं तुम्हाला देह अर्पण करा म्हटलं का? कारण दोन गोष्टी आहेत आपल्या जीवनामध्ये, त्यानं मागितलं तरच दान देव. आता देवानं देह अर्पण करा म्हटलंच नाही, देवानं तुम्हाला फुल व्हा म्हटलंच नाही, देवानं तुम्हाला सोनं टाका, चांदी टाका, दागिने टाका म्हटलंच नाही. तुम्ही मनानं टाकलं आणि मनानं टाकूनही तुमच्या जीवनामध्ये तुम्हीच संकल्प केला, तुमच्या मनानं संकल्प केला, तुम्ही संकल्प केला आणि तुम्हीच तुमच्या जीवनामध्ये संकल्प मोडता. मग हे संकल्पा होती विकल्पते, हे ते तुमच्या जीवनामध्ये धर्म नाहीच, ते सर्व पाप कर्म तुमच्या जीवनामध्ये होतं असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, होता भार त्याची निवारली खंती, येथे आता रीती साठवण. आता महाराज सांगतात आपल्या जीवनामध्ये एक तर महत्त्वाचा मुद्दा महाराज सांगतात की आपल्या जीवनामध्ये आपलं काय आहे. मला सांगा, देह तरी तुमचा आहे का? देह तुमचा नाही. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? धन कुबेराचा आहे, देह काळाचा आहे. मग देह काळाचा आहे, होता भार त्याची निरावरी खंती, येथे आता रीती साठवण. महाराज सांगतात आपण ज्याला दान करतो, ज्याला भगवंताला आपल्या जीवनामध्ये दान करण्याचा संकल्प करतो, कारण या जगामध्ये आपलं काही नाहीच, आपलं स्वतःच्या मालकीचं काय आहे सांगा. कारण फुलबी तुमचं नाही, देहही तुमचा नाही, घरही तुमचं नाही, धनही तुमचं नाही. आणि मग तुम्ही मी अर्पण केलं हे जे तुमच्या मनामध्ये म्हणता, मीचा जो सूक्ष्म अहंकार आहे तुमच्या आत, तो दिसत नाही आपल्याला. मी दान केलं, मी एक कोटी रुपये दान केले, मी सप्ताह केला, मी कथा केली, हे मीचा जो अहंकार आहे या अहंकारानं आपल्या जीवनामध्ये अर्पण केलं हा सुद्धा भाव तुमच्या जीवनामध्ये होत नाही. कारण निर्माल्या कोण शिवे हाती, कारण तुम्ही संकल्पच नाही तुमच्या जीवनामध्ये. कारण जी गोष्ट तुमची नाही पर समोरच्यानं मला दे मागणी केली नाही, तुमच्या जीवनामध्ये अर्पण करता, देह तुमचा नाही आणि मग तुमच्या जीवनामध्ये आहे काय तुमचं? काहीच तुमचं नाही. येथे आता रीती साठवणं काय आहे तुमचा देह जर तुमचा नाही, कोण्या दिवशी देह घेऊन काळ घेऊन जाणार आहे हे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला माहीत नाही. आणि तुम्ही देह अर्पण करायलात, तुम्ही मन तुमच्या अधीन नाही, मन अर्पण करायलात, काय अर्पण करता येतं आपल्या जीवनामध्ये? भगवंताला काय अर्पण करावं अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण शेवटच्या चरणामध्ये पाहू. महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये म्हणतात, तुका म्हणे इच्छे पावविले कष्ट म्हणून म्हणून नष्ट दुरावली. कारण आपल्या जीवनामध्ये तुका म्हणे इच्छे, कारण त्याची इच्छा नसताना आपल्या जीवनामध्ये आपण देण्याचा प्रयत्न करतो. कारण देवाचे निर्माले, कारण देवाला बेल देण्याचा, फूल देण्याचा, पैसे देण्याचा, दागिने देण्याचा, काहीही देण्याचा, तो तर जगाचा मालक आहे, त्याला देण्याचा. बरं, एक तर आपलं नाहीच, जी गोष्ट आपली नाही ती आपल्याला देता येते का? अधिकार आहे का देण्याचा? देह आपला नाही, मन आपल्या अधीन नाही, इंद्रिय आपल्या अधीन नाहीत, धन आपलं नाही, घर आपलं नाही, काहीच आपलं नाही. आणि जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये देवाला दे देण्याचं, म्हणून तुका म्हणे इच्छे पाप बिले कष्ट, हे सर्व कष्ट आहे तर तुमच्या जीवनामध्ये. तुम्ही मी देह दिला, देह देतो, जर देह तुमच्या जीवनामध्ये दिल्यानंतर त्या देहाचं दुःख तुम्हाला सहन करण्याची काय गरज आहे? तो भगवंत बघून घेईल ना. मला म्हणायचं की माझ्या देह मी भगवंताला अर्पण केला आहे, मग मला पोट दुखायले, पाठ दुखायले आहे, माझं किडनीच गेली आहे, मला अटॅकच आला, काय की झालंय, तू कशाला काळजी करायलास ना? जो जगाचा मालक आहे त्याला जर दान खरं त्यानं मागितलं असेल, तू दान त्याला केलं असेल तर तो सर्व काळजी तो करील. पण तसं होत नाही. महाराज सांगतात की इथं आपण नुसतं द्यायचं मग दिलं म्हणतो, आणि शेवटी हा जो देह आहे, देहावरलं ममत्व आपल्या जीवनामध्ये गेलेलं नसतं. मग शंभर वर्षे साठ वर्षे परमार्थ केलेला असतो, साठ वर्षे लोकाला ज्ञान पाजविले अस पाजविलेलं असतं, मोठा महाराज म्हणून पदवी मिळालेली असते, कारण हजारो लाखो शिष्य आपल्या जीवनामध्ये निर्माण झालेले असतात.
आणि मग लोक महासंत मानतात. संत पद माहीत नसताना संत मानतात. कारण एक तर आपल्याला संत नेमकं काय सांगतात ह्याचंच भान नसतं आणि ज्ञान सांगितलेलं असतं लोकाला. स्वतःच्या स्वरूपाची ओळख झालेली नसते, आत्मस्वरूपाची, भगवंताची तर दूर आहे. आणि मग आपल्या जीवनामध्ये मग ह्या देहाला एवढे कष्ट होतात. मी बरेच महाराज पाहिले त्यांच्या जीवनामध्ये, कारण पॅरेलेस झाला, चार चार वर्ष आतुरणावर लोळले आणि मग म्हणाले आमचा कशाचा कसला झाला परमार्थ, भगवंतानं आमचा असं का केलं? भगवंतानं असं काहीच केलं नाही, तू तुझ्या मनानं केलास बाबा. तुझा अहंकार, मी करतो पणाचा अहंकार, मी दान दिलं, जे नाही तुझ्या हातात नाही, जे तुझं नाही देण्याचा ज्ञान तरी तुझ्या हातामध्ये आहे का? धन तरी आहे का? काहीतरी तुझं आहे का तुझ्या जीवनामध्ये? तुझ्या जीवनामध्ये काय असेल तर फक्त तुझं प्रेम आहे. तू प्रेम भगवंताला देऊ शकतोस. ते देण्याचा मनुष्य या जगामध्ये प्रयत्न करीत नाही. विनाकारच म्हणतो, मी भगवद्गीता साठ वर्ष सांगितली, मी साठ वर्षे एका पायावर उभं उभा राहिलो, साठ वर्ष झालं मी कारण पंढरपूरची वारी करतो, सत्तर वर्ष झालं आमच्या घरी कारण भागवताचं पारायण असतं, सत्तर वर्ष झालं आमच्यात, आज सात पिढ्यापासून आमच्या घरामध्ये पंढरपूरची वारी आहे, सत्तर वर्ष झालं आमच्या घराण्यामध्ये सप्ताह आहे. हे अहंकार बोलतो आपला, म्हणून हे अहंकार बोलतो. तुका म्हणे इच्छे पाबविले कष्ट म्हणून नष्ट दुरावली. कारण या देहाविषयी धरलेली जी आपल्या जीवनामध्ये आशा आहे, एवढा देह तुमच्या जीवनामध्ये दुःख देतो, एवढं दुःख देतो मरते समयी तुमच्या जीवनामध्ये, ते पीडा तुम्हाला सहन होत नाहीत. आणि आता सहन होत नाहीत तर सहन कराव्याच लागतात, कारण देहाला आलात, मरायचंही तुमच्या हातामध्ये नाही. कितीही त्या भगवंताला विनंती केलात मला घेऊन जा, मला घेऊन जा, तो काही घेऊन जात नाही. आपल्या कर्माचे फळं तो भोगायला लावतो. कारण साक्षीदार मध्ये आहे आपल्या चित्रगुप्त, प्रत्येक कारण क्षणाचा लेखाजोखा आपल्या आत लिहिलेला आहे. परमार्थ करीत असताना, संसार व्यवहार काही करीत असताना आपण काय करतो, पुण्य करतो का पाप करतो, पुण्य होतं का पाप होतं, याचं सुद्धा ज्ञान आपल्या जीवनामध्ये नाही. म्हणून महाराज सांगतात की आपल्या जीवनामध्ये फक्त भगवंताला प्रेम देवं, भगवंताला दुसरं देण्याच्या भानगडीमध्ये पडू नये. जे नाहीच ते आपण देण्याचा कशासाठी प्रयत्न करावा, असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.